हॅलो मित्रांनो, मी आज आलो आहे सेलमध्ये. सेलमध्ये घरी उपयोगात येणाऱ्या खूप साऱ्या वस्तू आहे. ह्या बघा किती साऱ्या वस्तू आहे ते. तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन. ह्या बघा पाण्याच्या बाटला. इकडे टेडी बेअर पण आहे. फोटो आहे. दरवाजाला लावण्यासाठी तोरण आहे. शोचे फुलं पण आहे. खूप साऱ्या वस्तू आहे. खेळणी पण आहे.